साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर व ज्युनियर कॉलेज येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे श्री गुरु बसवेश्वर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज येथे स्वातंत्र्य दिन समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी ध्वजारोहण व प्रतिमेचे पूजन माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर RK Patil यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण माननीय अण्णासाहेब बिराजदार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी तुकाराम बिराजदार यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण माननीय अण्णासाहेब बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये मुलांनी भाग घेऊन आपली नृत्ये सादर केली व भाषण, गायन कला यावेळी सादर केल्या. यावेळी माजी सभापती व शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर RK Patil, मुख्याध्यापिका सौ कविता पाटील, माध्यमिक पतसंस्थाचे चेअरमन किरण पाटील, प्राध्यापक RV Patil, शिक्षण संस्थेचे सचिव अजय बिराजदार, माजी सरपंच सौ मंगलाताई पाटील, माननीय राजेंद्र कन्नुरे, माजी प्राचार्य PB Hippargi, माजी प्राचार्य PD बगली, शाळा समितीचे अध्यक्ष तम्मा बागेळी, दत्ता परुळीकर, SV Parulikar, माजी सैनिक बापू माने व संख येथील आजी माजी सैनिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.